मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खुश आहात ना सगळे? मी तर खूप खुश आहे. आणि आता तुम्हाला कदाचित कळत असेल की तुमचे कान नाक डोळे घेऊन एवढी हुलझपट करून लाईव्ह मॅच कव्हर करायला मी इंग्लंडचा रस्ता का धरला. काय मेमोरेबल टेस्ट विन होता. आ हा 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 हा. दिवसाची सुरुवात झाली ती गरम हवेने झाली. पंचवीस डिग्री टेम्परेचर होतं आणि त्याचबरोबर गरम Cricket चा एक वास ओव्हल मैदानामध्ये येत होता. सामना रंगणार असं सगळ्यांना माहिती होतं आणि त्यातनंही रोरी बर्न्स आणि हमीदनी अत्यंत सावध आणि चांगली सुरुवात ही इंग्लंडला करून दिलेली होती. भारतीय गोलंदाजांना लगेच यश मिळवून दिलं नाही. शतकी भागीदारी त्यांनी केली, दोघांनी अर्धशतकं पूर्ण केली आणि त्यावेळेला थोडंसं असं वाटलं की सामना कुठं चालला आहे. स्कोरबोर्डकडे पाहिलं तर हेही लक्षात आलं की ओव्हर्स बऱ्याच गेल्या होत्या, त्या मानाने धावा जमा झालेल्या नव्हत्या. मला मुद्दा असा मांडायचा आहे की सकाळच्या सत्रामध्ये भारतीय बॉलर्सनी अत्यंत सुंदर मारा करून दाखवला. धावा धपाधप करून दिल्या नाहीत, जणू काही नळामधनं पाणी टपकतं तशा धावा टपकू दिल्या नाहीत. त्यामुळे जरी विकेट गेली नाही तरी दडपण जे होतं ते इंग्लंडवरती किंचित होतं. रोरी बर्न्सला आऊट काढायला बाकी कोणी नाही तर परत एकदा Shardul Thakur धावून आला. अप्रतिम बॉल त्यांनी टाकला आणि रोरी बर्न्स आऊट झाला आणि डेव्हिड मलान हा चक्क रनआउट झाला. टेस्ट Cricket मध्ये चांगल्या बॅट्समननी रनआउट झाला की अक्षरशः भिंतीवरती डोकं आपटावंसं वाटतं. लंच टाईमला एक अंदाज असा आला होता की इंग्लंड संघाला धावांचा पाठलाग करणं हे तेवढं सोपं नसणार आहे. गरम हवा वाढत चाललेली होती, विकेट कोरडं होतं, विकेट अजूनही बॅटिंगला चांगलं होतं. सकाळच्या सत्रामध्ये फक्त दोन फलंदाजांना आपल्या बॉलर्सना आऊट काढता आलेलं होतं, परंतु दुसरं सत्र जे झालं ते जबरदस्त झालं, कारण या लंच ते टीच्या सत्रामध्ये भारतीय बॉलर्सनी एक ना दोन सहा फलंदाजांची शिकार केलेली होती. आणि ह्याच्यामध्ये Jasprit Bumrah चा जो सेकंड सेशनमधला स्पेल होता लाजवाब होता. रिव्हर्स स्विंग कसा करायचा, बॅट्समनला अडचणीत कसं टाकायचं आणि काय म्हणतात त्याला नेम धरून यॉर्कर कसा टाकायचा, या सगळ्या गोष्टी Jasprit Bumrah नी करून दाखवल्या. आणि असं करत असताना त्यांनी कपिल देवचा विक्रमसुद्धा मागं टाकला, कारण कपिल देवांनी पंचवीस कसोटी सामन्यामध्ये शंभर कसोटी बळी घेतले होते. Jasprit Bumrah नी चोवीसाव्या मॅचमध्येच ते करून दाखवलं आणि ते सुद्धा ओव्हलच्या मैदानावरती. दुपारच्या सत्रामध्ये इवन रवींद्र जडेजांनी सॉरी सर रवींद्र जडेजांनी सुद्धा अप्रतिम Bowling केली. त्यांनी ज्या दोन विकेट काढल्या त्याच्यामध्ये हमीद जो चिकट आणि चिवट बॅटिंग करत होता त्याची विकेट होती आणि ब स्पिन Bowling ला चांगल्या खेळणाऱ्या मोईन अलीची सुद्धा विकेट होती. त्यामुळे दुपारच्या सत्रातल्या ह्या विकेट्स या भारतीय संघाच्या आशा खूपच वाढून गेल्या.
जशी जशी टी टाईम जवळ येत गेली तसं तसं जो रूट हा आपल्याला त्रास द्यायला लागलेला होता. मॅच तो जिंकून देणार नव्हता, परंतु मॅच वाचवायसाठी खूप प्रयत्न करत होता. आणि अशा वेळेला परत एकदा धावून कोण आला असेल? Shardul Thakur. शार्दुल ठाकूरनी जो रूटची जेव्हा विकेट काढली तेव्हा इंग्लंडचं उरलं सुरलं अवसानसुद्धा गळून पडलं. त्याचं कारण त्यांना कळून चुकलं की आता हा सामना भारताच्या हातात जाणार आहे. कारण चहापानासाठी जेव्हा खेळ थांबला त्यावेळेला आठ इंग्लंडचे फलंदाज आऊट झालेले होते. आणि त्याच्यानंतर काय झालं, थोडीशी परत एकदा मेहनत करायला लागली, परंतु या मेहनतीचं फळ जबरदस्त मिळालं. त्याचं कारण असं आहे की उमेश यादवनी जेव्हा अँडरसनला आऊट काढलं तेव्हा भारताचा एक फॅन्टास्टिक विजय आपल्याला बघायला मिळाला. अगोदरच्या मॅचेसमध्ये वार्तांकन करत असताना मी म्हणलो होतो की आजकालच्या टेस्ट Cricket मध्ये पुनरागमन करताना संघ दिसत नाही आहेत, परंतु ह्या सामन्यामध्ये मध्ये भारतीय संघाचं जबरदस्त पुनरागमन हे आपल्याला बघायला मिळालं. खूप गोष्टी शंभरच्या आकड्याच्या जवळ जाणाऱ्या होत्या. पहिल्या इनिंगमध्ये आपल्याला शंभर रनचं लीड त्यांना द्यायला लागलं. दोन इनिंगमध्ये मिळून शार्दुल ठाकूरनी शंभरच्या आसपास धावा केल्या. रोहित शर्माच्या शंभर धावा फारच लाजवाब होत्या. Jasprit Bumrah च्या शंभर रन्स, शंभर विकेट्स यासुद्धा याच सामन्यामध्ये घडल्या. आणि त्याचबरोबर शंभरची शतकी भागीदारी सलामीला होऊनसुद्धा भारतीय संघाने उरलेले दहा फलंदाज हे शंभरच्या आसपासच आऊट काढले आणि भारतीय संघाचा एकशे पन्नास म्हणजे एकशे सत्तावन्न धावांचा विजय हा ओव्हल मैदानावरती साजरा करताना मला बघायला मिळालं. या सगळ्याच गोष्टी नेत्रदीपक होत्या. Man of the match Rohit Sharma ठरला, रो परंतु मला असं वाटतं रोहितला सुद्धा कदाचित Shardul Thakur बरोबर हे बक्षीस किंवा निदान चॅम्पियनची बाटली शेअर करावीशी वाटलेली असणार. टी व्हीवरती मॅच बघणं वेगळं असतं, ज्याचा आनंद तुम्ही नक्कीच घेतला असणार, परंतु मैदानावरती हे पाच दिवस Cricket चे मूड स्विंग मी बघितले आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला. तुम्हीही भरघोस प्रतिसाद मला दिलेला आहे आणि त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. कारण फेसबुकचे फॉलोअर्स आता दोन लाखाच्या पार गेलेले आहेत आणि यूट्यूबचे फॉलोअर्स हे दहा हजाराच्या टप्पा ओलांडून गेले आहेत. मी परत सगळ्यांना नम्र विनंती करतो जे हे वार्तांकन बघतायत त्यांना की प्लीज माझा फेसबुक, माझा यूट्यूबचा channel please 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 subscribe करा, कारण तुमच्या प्रोत्साहनी प्रोत्साहनामुळे मला खूपच उत्साह जाणवत आहे. Sunandan Lele, Oval, London.